भाकरी भरूया म्हटलं.
पाऊण तास झाला आम्ही एका जिताड्याच्या मागे आहोत. पाऊण तास.
एक नाही, दोन असतं, दोन.
एक एक ह्या ह्या जाळीत आहे आणि एक त्याच्या मागच्या जाळीत आहे. कसं आहेत मित्रांनो, मजेत नसेल मात्र पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या Malvanilife या युट्यूब चॅनलमध्ये. तर आज पुन्हा एकदा आपण चाललेलो आहोत जिताडाच्या शिकारीसाठी, म्हणजे जिताडा पकडायला किंवा काळुंद्री पकडायला. आज सृष्टी ताईचा वाढदिवस आहे, म्हणजे सृष्टीज ब्लॉगमधल्या ज्या सृष्टी ताई आहेत, म्हणजे सचिनची वाईफ, तिचा वाढदिवस देखील आहे, तर तो देखील आपण सेलिब्रेट करणार आहोत आणि मासे पकडायला देखील जाणार आहोत. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तर आज आहे सृष्टी वहिनींचा वाढदिवस, तुम्हाला वाढदिवसाच्या शुभेच्छा.
Thank you.
आपण केक आणलेला आहे. औक्षण केलं का?
होय होय.
चला कापा सुरुवात.
चल. अरे तू घे की त्या होय हो.
चल चल कापा. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Srushti, happy birthday to you.
एक भरवतू. एका ए, जा, का, के, का.
चला पटापट भरवा.
हा, पटापट भरवा, आमका जाऊचा.
इथे बर्थडे पण आम्हाला घाई लागली नदीत जायची.
आमका जाऊचा, पटापट भरवा.
पटा नदीत जायची घाई लागलेली आहे.
हा, बरोबर आहे. आपल्या नदीत जाऊचा. कारण अक्षय पहिलं नवीन येलो आपल्याकडे.
हा, अक्षय रात्रीचं पहिल्यांदा येतो ना नदीत.
दिवसाचं येईल जरा गाला बिला.
वा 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 वा.
तोच लावूया मेरे
तर आज आपण बल आज बिर्याणी आहे आणि लॉलीपॉपचा बेत आहे. वा, तर आपले लॉलीपॉप तयार झालेले आहेत, इथे हे करतायत आणि लवकरच आपल्याला खाऊन नदीत जायचे. तर खरोखरच खूप छान झालेत आपले लॉलीपॉप.
एक नंबर. हा
आम्ही दोन दोन खाऊन आता निघतोय. हे आपण आणलेलं पॉ पॉलिसीमधनं, मालवणमधनं तीनशे रुपयाला किती तीस नग आलेले ना, आणि मग त्याला आम्ही बॅटर लावून ते शिजवलं. चला चला आता हे चला.
आता तरी
अक्षयने आपल्या नवीन व्यवसाय चालू केलेला आहे. काय आहे व्यवसाय अक्षय?
अ, गावठी नावान मी एक नवीन ब्रँड चालू केला आहे.
अच्छा.
त्याच्यामध्ये अ, माझी जी सिरीज आहे यूट्यूबची, जी गावठी बाजारांची अ, मी सिरीज चालू केलं आहे, तर त्यामध्ये जे गावठी प्रोडक्ट मिळतात आपल्या कोकणातलेच, हां, स्पेशली कोकणातले जेवढे प्रोडक्ट मिळतात तेवढे मी अ, आपला तूप असता, त्यानंतर आता उकडे तांदूळ वगैरे असतात, त्यानंतर कोकम, पोहे, गावठी पोहे, आमसूल वगैरे ते अ, आगूळ वगैरे जे असतात ना, जेवढा गावठी म्हणजे त्यामध्ये कणगे, अ, ते दुसरे र- काय म्हणतात ते, अ, करांदे करांदे ते ते सगळे प्रोडक्ट आहेत ना, ते आम्ही ज्यांका होय त्यांका त्यांच्या त्या लोकांपर्यंत आम्ही ते पोचवतो, कुरिअर करतो.
हां. बरोबर. हां. उदाहरणार्थ? हां. बरोबर. पोहे. बरोबर. ओके. रताळी, जे काय आहे, कंदमुळे, करांदे. आणि काय नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा?
Triple nine triple six two one six five contact करायचं.
या नंबरवर कॉन्टॅक्ट करून ऑल ओव्हर इंडिया तू कुठेही पाठवू शकतो.
कुठेही पाठवतो, कुठेही.
ते काय इंजिन काढून ठेव सांगतो तो.
आज दुसरी नाही, मित्राची
ही नवीन घेतलं तू? ही
नाही, ती बघ, ती आपली, ती बघ पहिलीवाली.
ही
हम्म. ही आमची रेग्युलर होडी. आज मेंबर वाढलेत ना. अक्षय, ती बॅटरी चालू करू नको.
बंद कर.
हां, नाही तर ती उतरली तर प्रॉब्लेम होणार.
बॅटरी चालू कर नको अक्षय. आणि उतारली तर आणि ह्या नाही गावात.
चला चला लवकर.
बाबा आपण छोटं पिंजरं बनवलं बघ.
हा कितीला रे?
हा नाही विकूसाठी ना तो चिंगूळ वरती आहे.
असं ट्रायसाठी. हम्म, पोचे ते पोडगी.
कोटी किती आता बॅटरी बंद.
असं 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 असं
पहिला आपला हा बनवलाय मोठा.
सपाटा रे,
मग
फडक्यात गेला रे आमच्या.
भारी. दोन इली.
मोठा रे तुमचा बारके आहे. काय टाकते का मग?
तुझ्या बाजूक टाक, तुझ्या बाजूक टाक.
हे माका रंगवते ती.
टाक चल, एक मोठा.
काटे लागतले मग कशी
अरे वाईट थांब.
खप खप बरं वाटेल एवढा वेळ मासा थांबतो. अक्षय कंटाळला, पहिल्यांदाच बघतोय ना हे?
नाही बघतोय कसं पकडतात.
बघ बघ याला प्रोजेक्ट जिताडो काय
गावला गावला बघा
बिग साईज दिसणार नाही रे का.
तिला
रुपलेला
हो बरं आहे बरं.
नको ही साईज घेऊ.
घे घे.
चल
बघूया आणि एक होता चार पाच होते. कडे थांबा नाही कडे गेले कसला हा बो नग बो
मोठो नग मोठो. हा
अक्षय व्हिडिओ होणार असतो.
मग तुका पुढे बसवलं असतं आम्ही.
सांगताय तुका कर म्हणून.
भारी मोठो नका रे.
तो थंय गेलो नाही गेलं तो
हम्म काळुंद्र साईज मोठी अरे.
मोठो होतो दिसलो.
होय होय होय, माका दिसता. थांब,
थांबणार नाही जागे वरती येताना आता थांबणार असं ऐकलं. काय रे?
साईज मोठी आहे.
हा साखरी भारी म्हटलं.
हम्म पाऊण तास झाला आम्ही एका जिताड्याच्या मागे आहोत. पाऊण तास.
एक नाही दोन असतं दोन.
एक एक ह्या ह्या जाळीत आहे आणि एक त्याच्या मागच्या जाळीत आहे.
गेला नशिबान.
या जाळीत मोठा जिताडा आहे, त्याच्या मागे आता एक तास झाला आमचा.
बघलं ना तुका दिसलं असेल आता पुढे वर इकडे
हम्म नको रे यांच्या मागे, चल.
बघला असे असं
मोठा दगडाच्या खाली, लाकडाच्या खाली गेलो. लाव लाव लाव. आता लोकांका कळलो कसं आतमध्ये जातं. ही छोटा आहे पण खाण्याच्या लायकीच आहे म्हणून आम्ही घेतलाय.
दिसलं त्या दिवशी याच्यापेक्षा मोठं गावलेलं मी.
हम्म छे, अय्यो भिजवून टाकतो माका.
अय्यो गिताडो गावलो म्हणा झालो.
हम्म. खाण्याच्या लायकीच वारे तू.
एकदम लहान झालं.
या माम जमलं लागतात. असं ना बघ.
अरे एक नंबर साईज मोठी आहे.
बघ. लक्षात नाही दिसत.
कसली साईज आहे हिसाब करा आता. साईज मोठी मोठी आहे रे.
साईज बरी होती ती म्हणून डायरेक्ट म्हटलं.
हम्म. झूम मध्ये साईज छोटी वाटतं, याच्यात बघ किती मोठी वाटतं.
हम्म.
मोठी साईज आहे रे.
हम्म.
ते का देऊया का रे माझ्या माणसात मोठेवाले? चारच देऊचे आहेत. काही याला बघ. हा बघ आईचा गो.
गावात आखी आखी येऊ घे. कसली व्हिडिओ आलो ना. हा.
हा
आता नाही तू गेलो.
आता आकडी लागल्यावर नाही होत.
चाकडी लागली ते का.
कसली उडी मारल्या नाही. मित्रांनो, काल अमोल बरोबर जेव्हा आपण व्हिडिओ बनवला, म्हणजे अमोल आणि अक्षय बरोबर, त्यावेळेला आपल्याला कॅच झाला नाही जास्त, एकच जिताड आपल्याला मिळाला त्या व्हिडिओमध्ये. आणि आता आपण Fishing चे व्हिडिओ बनवण्यामध्ये या लेवलला आलेलो आहोत की कमी कॅच दाखवणं किंवा कॅच न दाखवणं हे आपल्याला पटतच नाही, कारण का काहीतरी व्हिडिओमध्ये दिसलं पाहिजे. म्हणून आज आपण नेक्स्ट डे मी आणि सचिन साळकर आम्ही दोघे जण जात आहोत. कालची बोट मोठी होती, त्याच्यामुळे बराच वेळ झाला, बोट फिरवायला मिळायची नाही, आतमध्ये घालायला मिळायची नाही, तर त्याच्यामुळे आपल्याला कॅच झाला नाही. पण आज डे टू आहे, आज बघूया आपल्याला काय कॅच मिळतोय.
एक नंबर, एक नंबर, एक नंबर, एक नंबर, एक नंबर,
गावलं गावलं, थांबत नाही रे एवढे.
जबरदस्त
मस्त ना, कळलं.
जबरदस्त.
हा, खूप वेळानंतर मित्रांनो दोन तासानंतर आपल्या एक मासो
जवळजवळ दोन दोन तास. बघा, आणि बोटीत काहीच नाही. हा पहिलाच मासा काढलाय.
काहीच नाही आमच्या आज रिकामी हो. आधी एक गावलो बाबा. अरे पाडाकताय बो फाटल्या बो,
हा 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 आरामात काढ, आरामात काढ.
जाम धार असतं रे.
हम्म
जाय
नाही
जाऊ शकता.
हे घालून ठेव.
मस्त ना,
हम्म
ठेवूया. गेलो
घाई कशा करत?
नाही, वडीत थांबा नाही नाही तो खाली गेलेलो इकडे थांबतलं कसे.
अरे मग थांब ना जरा, घाई करू नको. मोठी साईज होती,
हम्म
घाई अजिबात.
थांबता, बॅटरी बंद कर, बॅटरी बंद कर. हा इथं पडलो. चट केवढं होतं बघलं.
हो
शे, उलटा असताना हाक्या लोट येणार नाही तर हाक्या असा वाहता ना कडे असा, त्याच्यामुळे तो पटकन घुसाक नाही त्याका गावना.
हा,
शिट
त्या ह्याच्यात लागलं काय? लाकडाला आपडलं काय?
हो
आई ग.
शिट, आता नाही येऊ तो परत.
चल, एक उडालाय पण त्याला आम्ही शोधतोय, बघू मिळतो काय.
येऊन पडलो बघलं, ते झाडाक अडकलो ना म्हणून पडलो.
हो हो
बॅटरी बंद कर, बॅटरी बंद कर.
काय त्याचं नशीब किती गांडू बघ ना,
पडान पण
त्याचं नशीब किती गांडू की तो सुटून, त्या माशाचं नशीब एवढं गांडू, तो आमच्याकडनं निघून पण पुन्हा भेटला.
तसंच नशीब गांडू म्हणायचं.
आता पण ते लागत नव्हतं.
अरे काय हाक्यात लागा नाही शपथ. मी म्हटलं नाही घ्या ना आता,
भारी भारी.
भारीच काम झाला ना.
हम्म,
अजून एक दिसल्यासारखं वाटलं रे, अजून एक होतो, अजून एक
एक नंबर काम झालं. काय अजूनही का
दिसल्यासारखं वाटलं मला तर.
थांबूयात. तर मित्रांनो जबरदस्त कॅच आपल्याला मिळाला आणि गेला कालचा म्हणजे कालच्या दिवसातला कॅच आणि आजच्या दिवसातले कॅच हे आपण दाखवले. काल कमी कॅच मिळाले म्हणून पुन्हा एकदा आजच्या दिवशी आपण गेलो, खूप मजा आली. आणि आता वाजल्यात रात्रीचे तीन, त्यामुळे तिथे आउटरो करण्याचं सोडून पहिला आधी घर गाठलं. रात्री तीन वाजलेले आहेत आणि आता हा आउटरो करतोय. सो नक्कीच असे Fishing चे व्हिडिओ यापुढे येतील, इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ देखील यापुढे नक्कीच येतील. मित्रांनो हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूची ती बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आपल्या सर्व नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्व अगोदर तुम्हाला मिळतील. असे छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईन. तोपर्यंत बाय बाय, देव बरे करो.